मंडळी, चंद्रहार दादा पाटील आयोजित प्रथम क्रमांकाचं थार गाडीचं बक्षीस असणारं मैदान सज्ज झालेलं आहे. ते कधी आहे आणि कोणत्या ठिकाणी होणार आहे याची संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, चंद्रहार दादा पाटील आयोजित या मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला थार गाडी, द्वितीय क्रमांकाला ट्रॅक्टर आहे, तृतीय क्रमांकाला बुलेट, चतुर्थ क्रमांकाला शाईन गाडी अशी भव्य आणि दिव्य बक्षीस स्वरूप या मैदानामध्ये राहणार आहे. आणि हे मैदान 29/9/2024 रोजी सकाळी 9 वाजता मित्रांनो कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. आणि या मैदानाची तयारी पूर्णत्वाला आलेली आहे. तुम्ही याच्यामध्ये फोटोद्वारे पाहू शकता. त्या मंडळी, या मैदानाचं आणि बक्षिसाचं पूर्णपणे स्वरूप कशा पद्धतीचं आहे. श्री अंबाबाई देवी यात्रावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मृती दिनानिमित्त मुख्यमंत्री केसरी भव्य जनरल bailgada घोडागाडी व सिंगल घोडा स्पर्धा ही मित्रांनो भव्य अशी घोडागाडी स्पर्धा आणि जनरल गाडी स्पर्धा 29/9/2024 रोजी कवठे महांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणी होणार आहे. आणि या मैदानाचं बक्षीस स्वरूप आपण पाहिलेलंच आहे की प्रथम क्रमांकाला थार गाडी ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे मैदान हे घोडा बैल आणि घोडागाडी या त्या पद्धतीचं राहणार आहे. आपलं 3 फेऱ्याचं मैदान मित्रांनो नाही आहे. मंडळी, मी चंद्रदादा यांना विनंती करतो की 3 फेऱ्याचं आपल्या सातारा छकडीचं मैदान देखील त्यांनी भव्य स्वरूपात लवकरात लवकर घ्यावं, कारण पहिलं पर्व 3 फेऱ्याचं घेण्यात आलं होतं ते मैदान कशा पद्धतीनं झालं आणि भव्य आणि दिव्य पद्धतीचं स्वरूप त्या मैदानात आलं होतं आणि ते ऐतिहासिक असं मैदान मित्रांनो इतिहासामध्ये नोंद झालं हे आपल्याला माहीतच आहे. अशाच प्रकारचा आणखीन एक थरार या आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये देखील रंगला जावा हीच आपली एक इच्छा आहे. आणि चंद्रदादा पाटील यांनी ही इच्छा सर्व बैलगाडी मालक, चालक आणि शौकीनांची पूर्ण करावी आणि हे अजून एक 3 फेऱ्याचं थारचं मोठं मैदान घ्यावं हीच आपली अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.